अवकाळी पाऊस, वातावरणातील बदलाचा तर सुक्या मच्छीलाही फटका बसलाय. सुक्या मच्छीचे भाव दुपटीने वाढले आहेत आणि सुक्या मच्छीच्या दरात 25 ते 30% वाढ झाली आहे. बोंबील 600 रुपये किलो तर जवळा तब्बल 300 रुपये किलोने सध्या विकला जातोय. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, अवकाळी पाऊस आणि वातावरणातील बदलाचा सुक्या मच्छीलाही फटका बसल्याचं सध्या पाहायला मिळत आहे आणि या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, सध्या वातावरणातील बदलाचा सुक्या मच्छीलाही फटका बसल्याचं समोर येत आहे, काय माहिती मिळते?
नक्कीच गौरी, मच्छी खवय्ये जे आहेत त्यांच्या खिशाला कात्री बसलेली पाहायला मिळत आहे. अवकाळी पाऊस आणि वातावरणातील सततचा बदल झाल्यामुळे सुक्या मच्छीला मोठ्या प्रमाणात फटका बसला असून कोळी बांधवांच्या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. 25 ते 30% मच्छीमध्ये वाढ झालेली आहे. 600 रुपये किलो बोंबील तर जवळा 300 रुपये किलो अशा सर्वच मच्छीच्या प्रकारांमध्ये दुप्पट प्रकारची वाढ झालेली आहे. मच्छी खवय्ये मच्छी खरेदी करतात, मात्र पहिले 1 किलो खरेदी करणारे आता अर्धा किलो मच्छी खरेदी करत आहेत. त्यात मच्छी सुकवायला कडक ऊन मिळत नाही, त्यामुळे मच्छी विक्रेत्यांचा तोटा होत आहे.
नक्की शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, तर अवकाळी पाऊस, वातावरणातील बदलाचा सध्या सुक्या मच्छीलाही फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सुक्या मच्छीचे भाव दुपटीने वाढले आहेत.